नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सौमित्र ह्या या जानकीच्या घराबाहेर उभा राहिलेला असतो. जानकी ही आता तयार होऊन बाहेर येणार असते, तर सौमित्र जानकीला आवाज देऊन विचारतो की जानकी वहिनी झाल्यात का तयार? वेळेस जानकी ह्या सौमित्राला बोलते की हो आलेच मी. आता ही जानकी आपली पंजाबी ड्रेस घालून गळ्यामध्ये एक पर्स अटकून या डोळ्याला गॉगल लावत या सौमित्रासमोर येऊन उभी राहते. आता ह्या जानकीच्या लुकवर जानकी खूप मस्त दिसत असते. सौमित्र तर जानकीकडेच बघत राहतो आणि जानकीसुद्धा सौमित्राकडे बघत राहते. त्यानंतर आता इकडे हा सौमित्र आपल्या जानकीला बोलतो की काय हो जानकी वहिनी मग? तर आता इकडे ही जानकी या सौमित्राला बोलते की अहो मी जानकी वहिनी नाही, तर मी आहे शोभना शेंडे, मी आहे त्या ॲडव्होकेट अवंतिका आहेत ना त्यांच्या मी क्लायंट आहेत, असं पण ही हसून जानकी या सौमित्राला सांगत असते. कारण आता ही जानकी सर्व काही ॲक्टिंग करत असते. सौमित्र हा काहीच बोलत नसतो. आता ह्या जानकीला वाटतं की सौमित्र भाऊजींना हा लुक काही आवडला नाही वाटतं. आता इकडे जानकी लगेच सौमित्राला विचारते की ओ भाऊजी तुम्हाला हा माझा लुक आवडला नाही वाटतं, मी चेंज करू का? तर सौमित्र बोलतो की नाही वहिनी, तुम्ही अगदी ह्या लुकवर अगदी मस्त दिसताय. त्यानंतर सौमित्र ह्या जानकीला बोलतो की खरोखर वहिनी तू अगदी कमाल गेटअप केलाय ना की दादासुद्धा तुला ओळखणार नाही गं, असं पण आता सौमित्र ह्या जानकीचं खूप काही कौतुक करत असतो. त्याच वेळेस आता जानकी बोलते की मला पण माहीत होतं की ही जी शोभना शेंडे आहे ना ती आहे ना तिच्या पाठीमागे ही जानकी रणदिवे लपलेली आहे हे कुणालाच कळता कामा नये, मला फक्त एवढंच येथो आहे माझा, असं पण आता इकडे ही जानकी या सौमित्राला सांगते आणि पुन्हा गॉगल आपल्या डोळ्याला लावते. नंतर आता जानकी या सौमित्राला बोलते की सौमित्र भाऊजी तुम्हाला ही ॲक्टिंग नेमकं कशी कळली व कुठून कळली? तर सौमित्र बोलतो की अगं वहिनी चार वर्षापूर्वी आपण बघ आठवतं का तुला? नाही मला नाही सांगता येणार, आपण फार्म हाऊसला गेलो होतो, तिथे बघ तिथे गेल्यानंतर ही आयडिया तू शोधून काढली होती, तू बघ तिथं कशी पावडर लावली होती आणि आवाज चेंज केला होता, मला हे सर्व काही आठवलं आणि मी अवंतिकाला ते सर्व काही सांगितलं आणि मग तुला हे सांगितलं, असं पण सौमित्र ह्या आपल्या जानकीला सांगतो. आता जानकी ह्या लुकवर खूपच मस्त दिसत असते. त्यानंतर आता इकडे जानकी ह्या सौमित्राला बोलते आपल्याला उशीर होतोय कारण मीटिंग आहे. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सौमित्र व जानकी तेथून निघतात. इकडे आता सारंग आणि ऐश्वर्या दोघे इकडे या रणदिवे व्हेजिटेबल्स कंपनीमध्ये असतात आणि त्याच वेळेस आता ही सारंग व ऐश्वर्या ऑफिसमध्ये असताना तेथे तो एक मुलगा येतो आणि बोलतो की अहो सारंग सर मला एक सांगायचं तुम्हाला, ज्यावेळेस ऋषिकेश सर ही कंपनी चालवत होते त्यावेळेस त्यांनी काही नवीन प्लॅन केले होते, ते आपल्याला पूर्ण करावे लागतील, असं पण आता हा मुलगा जेव्हा सारंगला सांगतो त्यावेळेस आता ही नीच ऐश्वर्या लगेच त्या मुलाला बोलते की फेकून द्या तिकडे ते सर्व प्लॅन. तर आता सारंग आपल्या ऐश्वर्याकडे बघतो तर ऐश्वर्या ह्या सारंगला बोलते की अहो इथून पुढे जे काही प्लॅन करायचे आहे ते आपण विचार करून करायचे आहे, कशाला त्या ऋषिकेशचे प्लॅन वापरायचे आपण सर्व, आता ही कंपनी आपण चालवतो ना, मग ह्या कंपनीचं नेमकं काय करायचं काय निर्णय घ्यायचा ह्यो आपणच घ्यायचा, असं पण ही ऐश्वर्या सारंगला सांगते.
इकडे ऐश्वर्या ह्या सारंगला बोलते की अहो जर कदापि त्या ऋषिकेशला कळलं की यांनी माझाच प्लॅन वापरला तर ते काय म्हणतील की सारंगला अजिबात डोक्याचा काही वापर करायचा नाहीच आहे, तो सगळं ऑलरेडी माझंच घेतोय असं पण आता इकडे हे ऋषिकेशचं बोलणं तुम्हाला ऐकून घ्यायचं का असं पण ही ऐश्वर्या या सारंगला बोलते. तर सारंग नाही असं बोलतो. त्यानंतर आता सारंग त्या देशमुखला बोलतात की एक काम करा, तुम्ही तो प्लॅन बाजूला ठेवा, आम्ही आमचा नवीन प्लॅन करून देतो असं पण आता इकडे हा सारंग या देशमुखला बोलतो. त्यानंतर आता इकडे देशमुख लगेच बोलतो की अहो परंतु मला एक मिनिट बोलायचं होतं. आता सारंग ह्या देशमुखवर खूप भडकतो आणि बोलतो की आम्ही काय बोलतो ते समजतंच का, आम्ही जे काही बोलेल तेच फॉलो होईल सर्व, जा बाहेर असं पण आता सारंग या देशमुखला बोलतो. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या तर सारंगवर खूपच खुश होते आणि सारंग या ऐश्वर्याला बोलते की खरोखर गुड आणि तुम्ही असंच काम करत राहा बरं का असं पण आता इकडे ही ऐश्वर्या सारंगला बोलते. त्यानंतर सारंगसुद्धा ऐश्वर्याला बोलतो की ऐश्वर्या तुम्ही जर मला अशी साथ दिली ना तर मी खूप पुढे निघून जाईल बरं का असं पण आता इकडे सारंग या ऐश्वर्याला बोलतो. ज्यावेळेस इकडे सारंग आणि ऐश्वर्या दोघे एकमेकांशी बोलत असतात तेवढ्यात आजीचा कॉल या ऐश्वर्याला येतो. आता ऐश्वर्या लगेच या सारंगला एक मिनिट असं म्हणत मोबाईल घेऊन इकडे थोडीशी साईडला येते. तर इकडे आजी बोलते की अगं तू गुड्डी कुठे आहेस नेमकं. तर आता इकडे आजी या ऐश्वर्याला सांगते की अगं ती अवंतिका आहे ना, त्या अवंतिकाची एक क्लायंट येणार आहे आणि मला थोडासा संशय आला त्यामुळे तुला कॉल केला, बाकी काही नाही असं पण आता ही आजी या ऐश्वर्याची कान भरत असते. आता ऐश्वर्या या आजीवर खूपच भडकते आणि बोलते की मला जर इथून पुढे अशा बोगस बातम्या द्यायला जर कॉल केला ना तर मी तुमचं आउटगोईंगच बंद करून टाकेल, समजलंस का असं पण आता इकडे ही ऐश्वर्या या आजीवर खूप भडकते आणि बोलते. त्यानंतर आता इकडे ही ऐश्वर्या बोलते की तुम्हाला समजतंच का, मी काही घरी बसलेली आहे का, मी आज ऑफिसला आलेली आहे, मला अशा बकवास बातम्या देऊ नका. आणि तो फोन लगेच ही ऐश्वर्या कट करते. तर इकडे आजी लगेच बोलते की हिने फोन कट केला ना, मी पण कमी नाही आता, तुला पण बरोबर तुझी जागा दाखवून देते असे पण ही आजी आता आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता आपली जानकी ह्या शोभना शेंडे या मुलीच्या नावाखाली लुक बदलून या रणदिवे घरासमोर येते. आता तिथे समोर आल्यानंतर दरवाजावर हात फिरवून समोर जे काही रणदिवे नाव लावलेलं असतं त्या पाठीवरूनही जानकी आपला हात फिरवते. त्यानंतर आता इकडे आपण ह्या घरातून घराबाहेर कशा प्रकारे पडलो होतो हे सर्व क्षण आता जानकीच्या डोळ्यासमोर येऊन उभे राहतात. आता इकडे हा सौमित्र जानकीला धीर देत असतो. त्यानंतर आता दुसरीकडे असं बघायला मिळतं की आपला ऋषिकेश जो काही कोल्हापूरला टेम्पो घेऊन जाणार असतो तो जो काही मॅनेजर असतो तो समोर सयाजीरावांना कॉल करत असतो आणि बोलतो की आता मी सर्व काही टेम्पोमध्ये सामान भरलेलं आहे, आता फक्त ऋषिकेश यायचा बाकी आहे.
हा जो काही प्रवास ऋषिकेशला करायचा आहे तो अगदी शेवटचा प्रवास करायचा आहे त्याला, असं पण आता हा मॅनेजर फोनवर बोलतो. तेवढ्यामध्ये आपला ऋषिकेश जो काही टेम्पोमध्ये बसलेला असतो तो लगेच टेम्पोच्या खाली उतरतो. त्यानंतर आता इकडे ऋषिकेश ह्या माणसाच्या जवळ येतो आणि बोलतो की अहो काय हो, कधीच निघायचे आपल्याला कोल्हापूरला? तर आता इकडे हा व्यक्ती बोलतो की जायचंच आहे आपल्याला, थोडा वेळ थांबा. त्यानंतर आता बिचारा हा ऋषिकेश सर्व काही जे काही बॉक्स न्यायचे असतात ते सर्व उचलून या टेम्पोमध्ये ठेवू लागतो. त्यानंतर आता हा ऋषिकेश त्या टेम्पोमध्ये तो बॉक्स ठेवतो आणि इकडे आता गाडी चालवण्यासाठी आपल्या जागेवरती येऊन बसतो. त्यानंतर आता इकडे हा ऋषिकेश आपला मोबाईल समोर ठेवतो आणि आपल्या मनाशी बोलतो की माझ्यामुळं जानकी तुम्हाला उपाशी राहावं लागतं गं, त्याचं खूप वाईट वाटतं, परंतु जेव्हा पैसे येतील ना तेव्हा मी तुम्हाला नक्कीच पोटभर जेवू घालेल, असं पण आता ऋषिकेश आपल्या मनाशी बोलतो. आणि हा व्यक्ती जो आहे तो साईडला बसतो. आता इकडे हा ऋषिकेश बोलतो की चला निघायचं का? त्याचवेळेस मित्रांनो ऋषिकेश ह्या व्यक्तीला विचारतो की चला निघायचं का? तर आता तो व्यक्ती बोलतो की थांबा, आमची माणसे राहिली आहेत, त्यांना घ्यायचं आहे तिथे माल खाली करायला. तर आता दोन तीन गुंड चांगले येतात आणि त्या टेम्पोमध्ये पाठीमागून बसतात. त्यानंतर हा व्यक्ती या ऋषिकेशला बोलतो की चला ऋषिकेश दादा आपण निघूयात, शेवटी काही झालं तरी बायका पोरं आपली वाट बघतात, असं पण आता इकडे हा व्यक्ती या ऋषिकेशला बोलतो. तर आता ऋषिकेश लगेच तो सीट बेल्ट आहे तो लावतो आणि लगेच तो टेम्पो सुरू करतो, चालू करतो. आता पाठीमागून खिडकीमधून टेम्पोमधून हे गुंड या ऋषिकेशला बघत असतात. पुढे असं बघायला मिळतं की जानकी आणि सौमित्र दोघे या रणदिवे घराच्या बाहेर येतात आणि दरवाजाची बेल वाजवतात. त्यानंतर आता सुमित्रा ही दरवाजा उघडते तर जानकी आता ह्या लुकवर ह्या सुमित्राला दिसते. सौमित्र सुद्धा जवळ उभा असतो. सुमित्रा ह्या जानकीकडे बघत असते तर सौमित्र बोलतो की अगं आई, तुला माहीत आहे का अवंतिकाची क्लायंट येणार होती शोभना शेंडे, त्याच आहेत ह्या. आता ही जानकी सुद्धा या सुमित्राला आपलं नाव शोभना शेंडे असं सांगते. त्यानंतर आता इकडे जानकी ही घरामध्ये येते. त्यावेळेस आता इकडे जानकी ही या सुमित्राकडे बघत राहते तर सौमित्र ह्या जानकीसमोर या सुमित्राला या जानकीशी शोभना शेंडे अशी म्हणून ओळख करून देतो आणि बोलतो की ह्या माझ्या आई. तर आपली जानकी बोलते की तुमच्या जशा आई आहेत ना तशा त्या माझ्या पण आई आहेत. त्यानंतर जानकी ही सुमित्राला बोलते की आई मला तुम्ही आशीर्वाद द्या बरं का, मी तुमच्या पायांचं दर्शन घेते. आता आपली जानकी या सुमित्राच्या पायांचं दर्शन घेते तर जानकीला आता ही सुमित्रा डोक्यावरून हात फिरवत सुखी राहा असा आशीर्वाद देते. आता इतका सुंदर आशीर्वाद दिलेला बघून जानकी खूप खुश होते. आता जानकी खूप खुश होऊन लगेच या सुमित्राकडे बघते. ही जानकी लगेच या आपल्या या सुमित्राला बोलते की आई अहो मला एक म्हणायचं, तुमचा जर आशीर्वाद आमच्या पाठीशी असेल तर आम्ही खरोखर सुखी राहू. तेवढ्यात आपली अवंतिका तिथे येते. अवंतिका ही या जानकीवर अशा लुकवर बघितल्यावर अवंतिकाला सुद्धा खूप आनंद होतो, कारण जानकी या लुकमध्ये खूपच मस्त दिसत असते. आता अवंतिका खूप खुश होऊन या जानकीला बोलते की काय गं शोभना, तू कशी आहेस?
त्यावेळेस आता इकडे ही जानकी बोलते की अहो मी खूप सुखी आहे, तुम्ही कसे आहात, असं पण आता ही जानकी या अवंतिकाला बोलते आणि बोलते की मला एक म्हणायचं, तुझं घर खूपच सुंदर आहे गं आणि तुमच्या सासूबाईसुद्धा खूप चांगल्या आहेत, असं पण आता इकडे ही जानकी या सुमित्रासमोर ह्या अवंतिकाचं खूप काही कौतुक करत असते. त्यावेळेस आता इकडे ही सुमित्रा ह्या जानकीकडेच बघत राहते. पुढे असं बघायला मिळतं की आता अवंतिका, सुमित्रा आणि जानकी तिघी इकडे सोफ्यावरती येऊन बसतात. त्यानंतर सौमित्र ह्या जानकीला पिण्यासाठी पाणी आणून देतो, तर आजीबाईसुद्धा तिथे जवळच येऊन बसतात. त्यानंतर आजी ह्या सुमित्राला विचारते की अगं ह्या कोण आल्या आहेत? तर आपल्या अवंतिका बोलते की आजी मी मगाशी तुम्हाला सांगितलं होतं ना की ही आपल्या घरी येणार आहेत, माझी मैत्रीण आहेत त्या. तर आता इकडे आजी बोलते की हो बरं बरं. त्यावेळेस आता इकडे जानकी या अवंतिकाला विचारते की ह्या कोण आहेत? त्यानंतर आता इकडे ही अवंतिका बोलते की त्या आमच्या आजी आहेत, सौमित्राच्या आजी. त्यानंतर सौमित्र ह्या आपल्या आईला आणि आजीला बोलतो की तुम्ही दोघीजणी प्लीज आतमध्ये जाऊन बसता का, कारण आम्हाला थोडंसं केसच्या संदर्भामध्ये बोलायचं आहे. त्यावेळेस आता इकडे ही अवंतिका बोलते की जाऊ दे सौमित्र, बसू दे त्यांना दोघींना, काही प्रॉब्लेम नाही, असं पण अवंतिका ह्या सोमीला सांगते. त्यानंतर आता इकडे ही अवंतिका बोलते की गुलाब तर मार्केटमध्ये गेलेला आहे, आई मी तुम्हाला एक काम सांगते, प्लीज तुम्ही माझं तेवढं ऐका, यांच्यासाठी एक कप चहा बनवता का, असं पण आता ही अवंतिका या सुमित्राला सांगते. तेवढ्यात आजी आजी लगेच बोलतात की नंतर पिऊ, परंतु अगोदर केस कुठल्या संदर्भात आहे तेवढं सांगा. आता आपली जानकी बोलते की तशी केस थोडीशी प्रत्येक घरामध्ये जे काही वाद होतात ना त्यावरच आहे, कारण कसं म्हणतात की घरोघरी मातीच्या चुली, अगदी तशीच केस आहे बरं का ही. अगं अवंतिका, तुझं जसं हे भरलेलं अगदी घर आहे ना माणसांनी, तसंच माझंसुद्धा अगदी असंच माणसांनी भरलेलं घर होतं, प्रेम होतं सर्वांमध्ये. ज्यावेळेस आता इकडे घरामध्ये नवनवीन माणसे येत गेली ना त्यावेळेस आमच्या घराचा पूर्णपणे नकाशाच बदलून गेला. कसं असतं, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र असे सर्व विषय जेव्हा एकत्र येतात ना तेव्हा खूप मोठा इतिहास होतो गं, असं पण आता इकडे ही जानकी आता ह्या अवंतिकाला सांगत असते आणि ती ऐकून थोडंसं सुमित्राला धक्का बसतो. त्यानंतर आता इकडे ही जानकी बोलते की ज्यावेळेस मी होते ना घरामध्ये त्यावेळेस आमच्या घरामध्ये खूप काही गप्पांची मैफिल रंगायची, सर्व काही एकत्र बसून छान छान प्रकारे गप्पा मारायचे आणि जसजशी नवनवीन माणसे वाढत गेली तसतशी ती अगदी कमी होत गेली. इतके काही वादाच्या फोडण्या आमच्या घरामध्ये सुरू व्हायला लागल्या आणि खूप काही वादाचे ठसके यायला लागले आणि आता तर ते वादाचे ठसके इतके काही वाढायला लागले की त्याला मापच नाही राहिलं, असं पण जानकी आता या अवंतिकाला सांगत असते. तेव्हा आता तसतसं ह्या सुमित्राला त्रास होऊ लागतो. त्यानंतर आता इकडे ही जानकी सर्वांसमोर बोलते की कुणावर विश्वास ठेवायचा की कुणावर नाही ठेवायचा हे सुद्धा सर्वांना कळेनासं झालं. हेच अगदी मनांनी जुळलेलं घर एका क्षणामध्ये उसवलं गं, असं पण आता जानकी सर्वांसमोर बोलते आणि बोलते की जे काही धागे मनाचे जुळेल होते ते सुद्धा पूर्णपणे तुटून गेले, बाजूला झाले.
माझ्या घराची जी काही नक्षी होती ती पूर्णपणे विस्कटून गेली. अगदी माझ्या घराच्या ज्या काही भिंती आहेत ना आजी, त्या अगदी तशाच उभ्या आहेत बरं का, असं पण आता जानकी या आजीला सांगते. सुमित्राच्या डोळ्यामध्ये मित्रांनो अक्षरशः पाणी आलेलं असतं. हे जानकीचं सत्य ऐकल्यावर या सुमित्राच्या डोळ्यात पाणी येतं आणि ते पाणी पुसतंय. त्याच वेळेस आता कारण जानकी जे काही सत्य सांगत असतं ते सुद्धा या सुमित्राच्या घरामध्ये सर्व काही सत्य घडलेलं असतं आणि जानकी ह्याच रणदिवेच घराची स्टोरी पूर्णपणे या आजीला आणि सुमित्राला सांगत असते. अक्षरशः आमच्या घरातली जी काही मोठी माणसे होती तीच ह्या घरातून बाहेर निघून गेली आणि त्यांनी बाहेरच साम्राज्य उभं करण्याचं ठरवलं. आई, तुम्हाला एक सांगते मी, देऊळ किती जरी मस्त असलं तरी त्याला जर वर कळस नसेल तर काय शोभा असणार हो त्या देवळाला, असं पण आता ही जानकी या आपल्या सुमित्राला सांगते. जोपर्यंत घरामध्ये वडीलधारी माणसे नाहीत ना तोपर्यंत त्या कुटुंबाला अजिबात कळसच नाही, असं पण आता इकडे ही जानकी जेव्हा सुमित्राला सांगते त्यावेळेस आता अक्षरशः सुमित्राला हे सर्व काही शब्द चांगलेच हृदयाला लागलेले असतात. त्यानंतर मित्रांनो आता जानकीने सर्व काही ज्या काही गोष्टी सांगितलेल्या असतात त्यासुद्धा सुमित्राला सर्व पटलेल्या असतात. त्यानंतर मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आपली जानकी ही जो काही केसांचा टोप असतो तो काढून या नानांच्या रूममध्ये आलेली असते आणि नानांसमोर बसलेली असते. जानकी या नानांना बोलते की नाना, तुम्हाला मला काय भेटायचं होतं ना, तुम्हाला माझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं होतं ना, हे बघा मी तुम्हाला भेटण्यासाठी आले. असे ही जानकी आता इकडे ह्या नानांसमोर येऊन बसते आणि नानांशी बोलते. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता नानांनी ह्या जानकीला सर्व काही सत्य सांगितलेलं असतं. नाना जानकीला सांगतात की अगं जो हा सर्कल आहे ना तो सर्कल म्हणजे ह्या ऋषिकेशच्या हातातील जे काही कडं आहे ना ते कडं आहे आणि ह्या कड्यावर एक पासवर्ड लिहिलेला आहे. तेवढा जो पासवर्ड आहे ना तेवढा फक्त तू त्या देवाऱ्याच्या कप्प्याला जो काही लॉक आहे तो पासवर्ड त्याला तू टाक, बरोबर तो देवाऱ्याचा कप्पा अनलॉक होईल आणि तुला सर्व काही सत्य समजेल. असं आता हे खूप मोठं सत्य नानांनी जानकीला सांगितलेलं असतं. त्याचवेळेस मित्रांनो आता हे सर्व काही सत्य ऐकता जानकी ही घराबाहेर पडते. इकडे तर आता हा ऋषिकेश टेम्पो घेऊन कोल्हापूरला चाललेला असतो आणि मग तेवढ्यामध्ये आता जानकीचा फोन ह्या ऋषिकेशला जातो. आता जानकीचा फोन येताच ऋषिकेश हा गा टेम्पोच्या खाली उतरतो. तर तो समोर जो काही मॅनेजर बसलेला असतो तो बोलतो की टेम्पो का थांबवला? तर आता ऋषिकेश बोलतो की मी एकाच मिनिटामध्ये माझा कॉल संपवतो. आणि त्याच वेळेस मित्रांनो आपला ऋषिकेश खाली फोनवर बोलण्यासाठी जेव्हा उतरतो त्यावेळेस आता जानकीसुद्धा तिथे जवळच असते. आता इकडे हा जो काही गुंड ह्या ऋषिकेशच्या टेम्पोमध्ये बसलेले असतात ते लगेच बिचारे आपल्या ऋषिकेशच्या डोक्यामध्ये पाठीमागून त्या बांबूनी मार करत असतात, वार करत असतात आणि तेवढ्यामध्ये ऋषिकेश आपल्या डोक्यालाच हात लावतो. इकडे जानकीला सुद्धा खूप काही हे सर्व बघितल्यानंतर खूप मोठ्याने जानकी ही ओरडते आणि अक्षरशः त्या रोडवरच खाली पडते, जमिनीवरच कोसळते. तर मित्रांनो आपल्या ह्या जानकीवर आणि ऋषिकेशवर खूप वाईट वेळ आली हो. आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.